मुलं भारतीयच राहिली पाहिजेत. मुलींनो, किती जणींच्या हातात ज्यांची लग्न व्हायची आहेत, किती पोरींच्या हातात बांगड्या आहेत? करा हातवर. कपाळावर कुंकू आहे? नाही. राम जन्मोत्सवाच्या कार्यक्रमात बसलायत, आई सांगत नाही, बाहेरच्यांनी बोललेलं चालत नाही, सासू बोलली की ते डोक्यावर. का नाही हातात बांगडी? आज मला वेळ नाही आहे, नाही तर मी सगळ्या दागिन्यांचं महत्त्व आपल्या भाषेत सांगितलं असतं. मुलींनो, मी बोलले ना की प्रत्येकाला वाईट वाटतं, राग येतो. पण 4 वर्षाचं एवढंसं मुसलमानाचं पोर टोपी घालताना लाजत नाही अगं. ते आनंदाने टोपी घालतं, ते संध्याकाळी मदरशात जातो, ते कुराण पठण करतं. आणि आमच्या 12वीतल्या मुलांना गीता माहिती नाही, पसायदान पाठ नाही. परवा एक मुलगा येऊन विचारला, पसायदान कुठं शोधू? म्हणलं, कुठं काय शोधतोस? कुठं शोधू? म्हटलं जा गुगलवर आणि कर सर्च आता पसायदान कुठं शोधू. घरात म्हटलंच नाही कधी. Oh God you are great अशी सगळी प्रार्थना शिकवली जाते, पण घरात विचारलं जातं, O God Krishna you are great, O God Rama you are great. Ramayan सांगितलं जातं? एक वाक्य म्हणायचं, रामायण सांगितलंच जातो, चरित्रच आहे ते, आता किती वेळा ऐकायचं? रामायण 1000 वेळा ऐका, अनुकरणीय आहे. माणसाने कसं वागावं हे रामायणात शिकवलेलं आहे, आणि माणसाने कसं वागू नये हे महाभारतात सांगितलेलं आहे. त्यामुळे दोन्ही ग्रंथ आपल्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत.